नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवग्याचं सेटिंग हे तुम्ही पाहताय ते सेटिंगला आता सुरुवात झालेली आहे. मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये सकाळी नऊ नऊ वाजायच्या आत आणि संध्याकाळी पाच नंतर मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येते. दिवसभर काही मधमाशी फिरकत नाही, पण सकाळ आणि संध्याकाळी ज्यावेळेला मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये फिरते त्यावेळेला आपण अजिबात कुठल्याही केमिकलचा कीटकनाशक म्हणा किंवा बुरशीनाशक म्हणा हे अजिबात स्प्रे करायला नको आहेत. जर तुम्ही स्प्रे केले मधमाशीच्या टायमिंगमध्ये तर तुम्हाला तुमच्या प्लॉटचं सेटिंग मिळणार नाही. सेटिंग जर हवं असेल तुम्हाला तर मधमाशी खूप महत्त्वाची आहे आणि मधमाशीसाठी जर समजा येत नसेल मधमाशी तर ताक एक लिटर पाण्यामध्ये तीन मिली ताक आणि तीन ग्राम गूळ ह्याची वरून झाडावरती स्प्रे करायचा आहे, जेणेकरून याच्या गुळाच्या वासाने आणि ताकाच्या वासाने मधमाशी त्या प्लॉटकडे अशी आकर्षित खेचली जाते. आणि दुसरा काही पर्याय करून उपयोग होत नाही, ते दालचिनी वगैरे हे सगळं यूट्यूबला सांगायच्या गोष्टी असतात. प्रत्येक गोष्ट यूट्यूबला येणारी काही खरी नसते. काही व्ह्यू मिळवण्यासाठी किंवा चॅनलला ग्रो करण्यासाठी काही पण सांगितलं जातं. पण माझ्या मते, माझ्या अनुभवानुसार ताक आणि गूळ हे बेस्ट आहे कमी खर्चामध्ये. फक्त स्प्रे मारायचाच खर्च होतो आपल्याला तेवढा फक्त, आणि ताकाचा आणि गुळाचा तर काय विषयच नाही याच्यामध्ये खर्चाचा. ताकाचं प्रमाण याच्यामध्ये जे दही लावतो ना आपण ते दह्यामध्ये पन्नास टक्के पाणी मिसळायचं. समजा अर्धा लिटर दुधाचं तुम्ही ताक केलं असेल तर तेवढंच त्याच्यामध्ये पाणी मिसळून त्याचं ताक तयार करायचं आणि ते ते त तयार झालेल्या ताकावरचं लोणी काढून नंतर तीन मिली त्यातलं फक्त ताक, एक लिटर पाण्यासाठी तीन मिली ताक आणि तीन ग्राम गूळ हे मिश्रण घेऊन स्प्रे करायचं आहे. ह्याच्यामध्ये चुकीच्या ज्या वेळेला फ्लावरिंग अवस्थेमध्ये जर तुम्ही चुकीचे जर औषधं स्प्रे केले, कीटकनाशकात समजा बुरशीनाशक मिसळणे, दोन बुरशीनाशक एकत्र मिसळणे किंवा दोन कीटकनाशक एकत्र मिसळणे, तर तुम्हाला अजिबात सेटिंग मिळत नाही. त्यामुळे काय होतं, हे जे पानं दिसतात ना तुम्हाला, हे पानांचं ड्रॉपिंग होतं चुकीची औषधं स्प्रे केल्यामुळे. त्याच्यामुळे तुम्हाला नंतर, आणि पानं म्हणजे झाडाचा हा आत्मा आहे, ते अन्नद्रव्य तयार करणे, जोपर्यंत अन्नद्रव्य स्वतः झाड तयार करत नाही ना सूर्यप्रकाशावाटे, तोपर्यंत अजिबात तुम्हाला फ्लावरिंग निघणार नाही. शेवग्याच्या सेटिंगला हे तुम्हाला पाण्याचं नियोजन खूप काटेकोर करावं लागतं सेटिंग अवस्थेमध्ये. शेवग्याला पाणी कमी लागतं महत्त्वाचं आहे, पण ते कुठल्या वेळेस कमी लागतं हे पण कळलं पाहिजे शेतकऱ्यांना. यूट्यूबला बरेचसे व्हिडिओ आहेत सेटिंग संदर्भात आणि मेन शेवग्यातला मेन प्रॉब्लेम हा सेटिंगचाच आहे. त्याच्यामुळे शेतकरी काय करतात, सेटिंगचा व्हिडिओ दिसला रे दिसला की तो बघायचा, त्याच्यामुळेच यूट्यूबरचे व्ह्यू वाढतात आणि त्यांचे ते पैसे वाढतात त्याच्या पाठीमागे. पण ते सगळं खोटे खोटे सगळे फॉर्म्युले दिले असतात त्याच्यामध्ये. ताक आणि गूळ आणि ड्रीपमधून तुम्ही एकरी तीन किलो मिलांज एका वेळेला आणि त्या मिलांजमध्ये मिक्स दहा किलो मॅग्नेशियम. हा जर तुम्ही फॉर्म्युला दोन तीनदा रिपीट केला ना तर तुम्हाला जास्त काही करावं लागत नाही. पण ते फ्लावरिंग उमलायच्या अगोदर तुम्हाला हा फॉर्म्युला करायचा आहे. आणि वरून स्प्रेला साधं चिलेटेड मायक्रोन्यूटन किंवा अमिनो ॲसिड बेस असणारं मायक्रोन्यूटन वापरायचं एक ग्रामने. आणि हे ताक आणि गुळाचे हे साधे साधे जर तुम्ही प्रयोग केले ना तुम्हाला काही करावं लागत नाही. आणि आपल्या प्लॉटला आता जुना प्लॉट आहे आपला, हा दिसतोय तो, ह्याची खरड छाटणी घेतली होते. खरड छाटणीनंतर आता फुटवा निघलेला आहे याला, तीन ते चार स्टंप आपण ठेवले त्याला. आणि याचं जे फ्लॉवरिंग निघालं आहे, शेणखत आम्ही ह्या प्लॉटला घातलेलं नाही, फक्त मिलांज, मॅग्नेशियम, झिरो बावन्न चौतीस, बारा एकसष्ट हे आलटून पालटून चालू आहे ड्रिपमधून. आणि वरून स्प्रे कीटकनाशक आणि बुरशीनाशक तुम्ही जर चुकीच्या वेळेला नको त्या वेळेला जर मिक्स करून जर मारले ना अजिबात सेटिंग मिळणार नाही. आणि सेटिंग लेट मिळाले की परत त्याला रेट कमी सापडतो आहे आणि रेट कमी सापडलं का शेतकरी नर्वस होतो, कारण की त्याचे रेट कमी सापडलं माल निघून सुद्धा त्याचे पैसे होत नाही त्याच्यामध्ये. याच्यामध्ये फक्त फुलगर जर फुलगळ जर होत असेल तर नायट्रोबेन्झिन हे वगैरे असले स्प्रे काही अजिबात करत बसू नका तुम्ही, अजिबात त्याचा रिझल्ट नाही ते नायट्रोबेन्झिनचा. बिनकामाचा ते खर्च वाढत जातो आपला एकरी. आणि इथून पुढं जे सेटिंग मिळते याला रेट कमी सापडतो, त्याच्यामुळे खर्च करताना जरा बेतानेच खर्च करायचा इथून पुढच्या सीझनला, कारण की सगळीकडेच पाऊस लेट पडलेला आहे, त्याच्यामुळे सीझन सगळे पुढं ढकललेत. जर ह्याच्या पाठीमागचा जर विचार केला तर आज चालूला माल चालू व्हायला पाहिजे होते आपल्यात. नाशिक, धुळे ह्या भागात आता काही शेतकऱ्यांचे माल चालू झालेत, पण आपला सोलापूर जिल्हा, सांगली, परत हा खल्ला, उस्मानाबाद ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस जो परतीचा पाऊस जो असतो तो जास्त झाल्यामुळे प्लॉट सगळे रानं वापशीवरती आले नाहीत लवकर, त्याच्यामुळे सेटिंग उशिरा, फुलगळ फुलकळी उशिरा निघून सेटिंगला वेळ लागतो आहे. आणि हे माल बरोबर यांचे जानेवारी वीसपासून सुरुवात होते हार्वेस्टिंगला, आणि झाडांचा फुलबहार जो असतो तो फेब्रुवारीत जातो, फेब्रुवारीपासून रेट डाऊन असतात, त्याच्यामुळे बेतानी खर्च करा, शक्यतो पाण्यावरती कंट्रोल ठेवा, एकदम कमी पाणी द्या. जेवढं कमी पाणी द्याल तेवढं तुमचं सेटिंग जास्त होणार आहे. पाणी जर जास्त दिलं अजिबात सेटिंग मिळत नाही. सेटिंगच्या अवस्थेमध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक एकत्र मिसळून चालत नाही. तुम्हाला बुरशीनाशक जोपर्यंत सेटिंग होत नाहीत प्लॉट आपले मनासारखे तोपर्यंत सेटिंगसाठी बुरशीनाशक एकदा मारायचं, कोणतंही घ्या तुम्ही, कीटकनाशक प्लेनमध्ये मारायचं, एक सेपरेट सेपरेट, फक्त तुम्ही दोन औषधं एकत्र नका मिक्स करू सेटिंगच्या अवस्थेमध्ये. याच्यामुळे काय होतं, पानगळ होते, आणि पानगळ झाली का त्याचा परिणाम सेटिंगवरती होतो. जाम तुमच्या झाडाला जेवढी जास्त पानं तेवढे सेटिंग जास्त, आणि फुलं पण जास्त निघतात पानं जास्त असतील तर. पानं जर तुम्ही असे चुकीची फवारणी दोन औषधं तीन औषधं मिक्स करून किंवा संजीवक मारून किंवा प्लॅनोफिक्स म्हणा, पान प्लॅनोफिक्सचं प्रमाण जास्त झालं किंवा आता सिक्स बी कोण मारतात, कोण काय पण करतात, बारा बारा भानगडी चालू आहेत आता सध्या सेटिंगसाठी.
हे चुकीची फवारणी घेऊन तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय. पानगळ तुमची झाली की फुल कमी निघतं आणि अन्न पानं म्हणजे त्याचं अन्नद्रव्याचे तो कारखाना आहे, पानं म्हणजे झाडाचा. आणि ते जर पानं जर तुम्ही ड्रॉपिंग चुकीचे औषध मारून जर ड्रॉपिंग केली तर तुम्हाला अजिबात सेटिंग मिळत नाही. सेटिंग मिळतं पण लेट सेटिंग मिळतं, त्या लेट सेटिंगचा काही उपयोग नाही. दहा रुपयाने पंधरा रुपयाने तुम्हाला शेंगा विकाव्या लागतात आणि तिथं परत तो तोट्यात जातो. अगोदर खर्च केलेला असतो सेटिंगसाठी, होमोने औषधं मारलेली असतात आणि परत नाही मनासारखे नाही पैसे आले का मग तिथे नर्वस होतो शेतकरी, सेटिंग झालं नाही म्हणून. सेटिंगसाठी जे उपाय आहेत ते तुम्ही अगोदर सुरुवातीपासूनच ते फॉलो केले पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, शेवगा हा शेवग्याचं सेटिंग हे मधमाशीवरती ऐंशी टक्के अवलंबून असतं. त्याच्यासाठी तुम्ही स्प्रे वगैरे करता सगळे जपूनच केले पाहिजेत. हा आहे आपल्या संध्याकाळच्या आता सात वाजलेत आणि सात वाजता मधमाशी फिरते आपल्या प्लॉटमध्ये. टॉर्च लावलेला आहे आणि टॉर्चनेच हे आता आपण हे बघतोय, हे मधमाशी तुम्हाला दाखवतो मी. हे मधमाशी फिरते आता, अंधार पडलेला आहे, हे सेटिंग झालेलं आहे अगोदर आपला प्लॉट आणि मधमाशी पण दिसेल तुम्हाला आता. हो का, इथे इथे आहे बघा, हो का. <clears throat> हिच्यामुळे सेटिंग होतं. त्याच्यासाठी ताक आणि गूळ साधे प्रयोग आहेत. याला वेलदोडं, इलायची असले मसाल्याचे पदार्थ वापरू नका. मधमाशी शाकाहारी आहे, त्याच्यामुळे बाकीचे प्रयोग करू नका, स्वतःचं नुकसान करून घेत आहे. यूट्यूबला येणारी प्रत्येक व्हिडिओ हा त्याच्या पाठीमागचं कारण हे वेगवेगळं असतं. प्रत्येक व्हिडिओ हा खरा नसतो, तो कशासाठी बनवलेला आहे हे पण शेतकऱ्यांना कळलं पाहिजेत. उगं येड्यासारखं व्हिडिओ बघणे, तो फॉ त्याच्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं सगळं फॉलो करणे, खरं असेल ते करा, पण चुकीच्या गोष्टीला मी अजिबात प्राधान्य देणार नाही. चुकीलेल्या चुकलेलं चुकलेच. हे आणि झाडावरती फुलांची संख्या ही पन्नास टक्के उमलल्यानंतर मधमाशी प्लॉटमध्ये येत असते. चार आणि दोन फुलं उमलल्यानंतर मधमाशी त्या प्लॉटकडे येत नाही. तिला तिचं जे काम आहे ते जे तिच्या कुटुंबासाठी जे मध गोळा करते ते एक दोन फुलाकडून तिला मिळत नसतो. भरपूर ज्या वेळेला फुलं से फ्लावरिंग उमलतं झाडावरती पन्नास टक्केच्या पुढे पन्नास साठ टक्के ज्या वेळेला फ्लावरिंग उमललं जातं त्याच वेळेला ती मधमाशी येते. आणि मधमाशी येण्याचं टायमिंग हे सकाळ सकाळ आणि संध्याकाळी असतं. दिवसभर उन्हाची मधमाशी फिरकत नाही. हे आहे आपला, हे दुसरा प्लॉट आहे आपला, ह्याच्यामध्ये सेटिंग झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही.
मस्तपैकी सेटिंग झालेलं आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचं नियोजन आहे आपलं. बघू आता काय होतं आहे, येणारा काळच ठरवेल रेट काय सापडतो आहे, माल किती सेटिंग होतो आहे आणि मार्केट काय राहतं याचं आता ह्यावर्षी. कारण की पावसामुळे बऱ्याचशा बागा ह्या अजून कोणाच्या ताळ्यावर आलेल्या नाहीत. काही जणांनी काढून टाकले त्या, काही जणांना अजून फुलं पण निघालेली नाहीत पाणी साठल्यामुळे. मित्रांनो, हा सेटिंगचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, मनापासून जर आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते तुमच्या सबस्क्राईब केल्यामुळे, चॅनलला लाईक केल्यामुळे आणि शेअर केल्यामुळे. सेटिंगसाठी जास्त काही खर्च करू नका, रेटचा पण विचार करा. सेटिंगला तुम्ही एकरी तीस आणि चाळीस हजार रुपये घालवले तर परत ते रेट जर डाऊन असला तर तेवढे पैसे मिळणं मुश्किल असतं. अगोदरच पावसामुळे झाडे दमलेले आहेत, सेटिंगला लेटच होणार आहे आणि कमी रेट मिळणार या हिशोबानेच खर्च करा. जास्त रेट काय मिळाला तर तो.